रामकृष्ण हरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटिनी नियमानुसार लाभार्थ्यांची पडताळणीही करण्यात येणार आहे. त्यामध्ये कोणते लाभार्थी पात्र होणार आहेत, कोणत्या महिला या अपात्र होणार आहेत याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पाच निकष हे देण्यात आलेले आहेत. ह्या पाच निकषांमध्ये ज्या महिला पात्र होतील त्यांनाच पुढील हप्ता हा येणार आहेत. जे या निकषांमध्ये बसणार नाहीत त्या महिला या अपात्र होणार आहेत. त्यामध्ये ज्या महिलेकडे चारचाकी गाडी असेल अशी महिला या योजनेमध्ये त्या ठिकाणी अपात्र होणार आहेत. हा डाटा परिवहन विभागातर्फे विभागाकडे त्या ठिकाणी मिस मॅच केला जाणार आहे. त्याचबरोबर जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. जर तुम्ही फॉर्म भरताना तुमचं उत्पन्न कमी असेल आणि आता वाढलेलं जर असेल तरीसुद्धा तुम्हाला योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही, कारण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटबरोबर त्या ठिकाणी हा डाटा त्या ठिकाणी मॅच केला जाणार आहे. म्हणजे तुम्ही I T R भरत असाल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. तुम्ही नोकरदार जरी असाल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँकेतील पासबुकवरचं नाव जर वेगवेगळं असेल, त्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल, मिसमॅच असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला जे आधार कार्डवरचं जे नाव आहे तेच पासबुकवर असणं गरजेचं आहे. जर तुमचं मिसमॅच जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते करेक्शन त्या ठिकाणी करून घ्या, जेणेकरून तुम्ही या योजनेमध्ये त्या ठिकाणी अपात्र होणार नाहीत. म्हणजे तुम्हाला जो काही पुढील हप्ता आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. त्यानंतर ज्या महिला महाराष्ट्रात वास्तव्यास होत्या, लग्न करून ते बाहेरच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी आता वास्तव्यास जर असतील त्या महिला या योजनेमध्ये त्या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. कारण ही जी योजना आहे ती महाराष्ट्रातील महिला ज्या महाराष्ट्रात वास्तव्य करतात, महाराष्ट्राच्या रहिवासी आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीने ज्या मै ज्या महिला या निकषांमध्ये बसणार आहेत त्या महिला त्या ठिकाणी पात्र होणार आहेत. या निकषांमध्ये ज्या महिला बसणार नाहीत त्या ठिकाणी अपात्र होणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांना दुसऱ्या एखाद्या योजनेचे पैसे येत आहेत, म्हणजे पंधराशे रुपये जर येत असतील दुसऱ्या योजनेचे तर त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. पण जर संजय गांधी निराधार योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, या योजनेचे पैसे तुम्हाला येत असतील आणि पंधराशे रुपयेपेक्षा कमी असेल मग त्यांचं त्या मानधन त्या योजनेचं, तर तुम्हाला जे काही उर्वरित जे काही मानधन आहेत, म्हणजे जर तुम्हाला एखाद्या योजनेचे हजार रुपये मिळत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये मिळणार नाहीत. जे काही पाचशे रुपयेवरचे जे आहेत ते पाचशे रुपये त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. अशा पद्धतीने या निकषांमध्ये ज्या महिला पात्र ठरणार आहेत त्यांना पुढील हप्ता हा जमा होणार आहेत. ज्या महिला अपात्र ठरणार आहेत त्यांना या योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.